तर नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रवीण. आज आपण आलो आहे आटपाडी बाजारामध्ये की आपल्याला देण्यासाठी आपल्याला कळपात मेंढराचा बकरा वगैरे लागतो, त्यासाठी आपण आजचा संपूर्ण जी बकऱ्यांची माहिती देणार आजच्या बाजारामध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आजचा बाजार म्हणजे एकदम म्हणजे परतवीत दरात कोकरी मिळते आजच्या बाजारामध्ये. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय आणले आज बाजारात?
बकराने एक मेंढी आणली.
ही मेंढी आणि ही बकरा आणलाय.
हा.
तर यांच्या किमती सांगा की बकऱ्याच्या मेंढीच्या.
बकरे 70,000 सांगतोय.
70,000 सांगताय.
हा.
हे कसला आला बकरा?
माडग्याळा.
माडग्याळ. आणि मेंढीचा?
मेंढी 60 सांगतोय.
60 सांगतोय.
हा.
मेंढी भरपूर सांभाळले तुम्ही, मेंढी पण आणि बकरा पण.
होय.
त्याच्यासनी खायला काय असतं या दोन्ही?
खायला मका, हरभऱ्याचं बुसकाट.
हा हा. घरी किती आहेत काय आणि?
घरी 20 आहे ते अजून.
20 म्हणजे अशीच आहेत ती पण.
होय, अशीच आहे.
म्हणजे एवढी कशी काय? खर्च भरपूर लागत असेल सांभाळायचं म्हणलं.
काय नाही, खर्च लय येत नाही यांना.
हा. म्हणजे एवढ्यात तुम्ही मेंढ्या सांभाळ म्हणजे उत्पन्न काय निघतं आपलं एवढं सांभाळून असं?
उत्पन्न 20 मेंढरात निघते 4 लाख रुपये.
म्हणजे वर्षाला एक 4 लाख रुपये निघतंय म्हणायचं.
हा, होय.
हा, म्हणजे आपल्या व्यापार लाईनचा का आपलं इकायला आणलाय बाजार?
नाही नाही, विकायला आणले, घरचे आहे ते.
इकाय आणले. हा, किती आलं तर फायनल जरा सांगा यांच्या किमती.
फायनल बकर 50 आलं तर मेंढी 40.
बकर 50,000, मेंढी 40.
हा.
हा, बरं, आपलं नाव आणि गावाचं नाव सांगा की.
समाधान अशोक बंडगर, मेडशिंगी, सांगोला तालुका.
गाव आणि आपला मोबाईल नंबर.
9881131267.
तर मित्रांनो, ते एकदम चांगली बकरी आहे ती, बकरं पण आणि मेंढी पण एकदम चांगली आहे. जर कोणाला पाहिजे असतील तर यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. आणि एकदम चांगले आहेत ना, गॅरंटी ना?
हो, चांगलं गॅरंटी देते.
गॅरंटी द्या चाल ना, एकदम गॅरंटी, एकदम खात्रीशीर भेटतील तुम्हाला.
होय होय.
जर कोणाला पाहिजे असतील यांच्याशी संपर्क. भैया, काय सांगितलं किंमत?
याची 40,000 सांगतो, याची 25,000.
हा, दोन्ही पण बकरा आहेत म्हणायचं.
आई बघा तुमच्या.
हा.
दाताला कसं आहेत काय?
हे आदत आहे साहेब ते.
म्हणजे मेंढरास मी चालू आहे आता काय?
होय.
हा, चालू आहे दोन्ही पण.
होय.
आपलं गाव कोणतं आलं आणि आपलं नाव?
गारुडी. नाव सोहम गुटुडे.
आपला मोबाईल नंबर सांगा जरा.
9579989373.
हा, आणि ही बकरा आपलं कसं आहेत? माडग्या आले का?
हो, माडग्याळ आहेत.
माडग्या आले.
हा.
तर किती आलं तर त्याला फायनलच्या किमती सांगे.
त्याला 35 आलं तर द्यायचा, हे 20 ला द्यायचा.
हा, हे 35 आलं तर ही द्यायचं आहे आणि हे किती 20 आलं तर.
हा. हा.
म्हणजे पैदास कोणत्या बकरीचे काय?
हे माडग्याळ.
माडग्याचे.
हा.
म्हणजे आपल्या घरच्याच बकरीत पैदास आहे का बाहेरच्या बकरीचे?
बाहेरच्या.
बाहेरच्या बकरीत पैदास आहे.
हा.
चालतंय चालतंय, धन्यवाद. आपलं म्हणजे अप्पर लाईनच्या त्या घरची जायचे, म्हणजे आपली अप्पर लाईन काय असते म्हणायचं.
व्यापार लाईनच्या आहेत. हो.
तर मित्रांनो, यांची अप्पर लाईन असते. जर कोणाला बकरी वगैरे जर पाहिजे असतील तर यांचा आपण मोबाईल नंबर दिलेला आहे, या नंबरवरती आपण कॉल करू शकता आणि यांच्याकडे हवे तसे बकरी घेऊ शकता. आपण कोणकोणत्या बाजारात जाता पुढे?
कराड, आटपाडी, माडग्याळ.
हा, म्हणजे 2-3 बाजारात जाता म्हणायचं.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
आज काय काय आणलं आटपाडी बाजारात?
हे बाजारला आलोय
हा, काय काय आणलंय?
कोकर घेऊन.
किती आहे ते?
कोकर आहे तुम्ही
साहित्य
हा
किती आलं तरी द्यायला फायनल?
कोकरा 11 आलं तर द्यायची ती.
11 होईल. काय कमी?
कमी काय करायचं आता कमीला?
काय कमी बघाय काय होत असलं तर
करू थोडं.
थोडंफार येईल.
हा,
किती महिने आहेत पिल्ली?
6 महिने गेली.
6 महिने. आपलं गाव कोणतं आलं?
मासळवाडी.
मासळवाडी जाईल.
हा
तर किती द्यायचं ते एकदा फायनल सांगा की रेट आपला.
हा,
फायनल किती द्यायचं ते एकदा रेट सांगा आपला.
साडे दहा साडे दहा साडे दहा.
हा, 10.5 फायनल होईल. आता एक कशी मी आपली एफआर लाईनची ती का घरची आहे ते?
अरे घरचे ती व्यापाराला असते ती कोकर.
हा, म्हणजे घरचीच आणली ती.
हा, मेंढ्यात 50 आहे त्याची.
किती आहे घरी मेंढ्या? 50 आहे. कोण असतं मेंढराकडे?
करतो मी असतो मी.
हा, तुम्ही असता व्हय?
हा,
मग आता उन्हाळा पडला मग मेंढराच नाही काय खायला आता?
बंदिस्त आहे ती.
बंदिस्तच केली सगळी.
हा, हा,
आता खायला वगैरे काय घालत असतात बंदिस्त म्हणलं आता?
मोरगास बुसकाट.
हा,
हा,
आता एवढ्या तर संभळत म्हटलं तरच नाही कोकऱ्याच नाही काय होतं खायला पिल्ल्याच नाही.
पेन पेन पेन
कसं काय काय पेंडीसोबत काय काय होतं?
सोगरास पेंड, कोंबड खादी, मका, गहू.
हा, आणि हा हा
म्हणून एवढे पैसे सांगतोय.
हा, मग मेंढराचं दूध होतं का आपलं विकत आणतो दूध?
अशी बंदीच द्यायची.
बंदिस्त दूध बीध तसलं काय पाजत नाही म्हणायचं.
नाही नाही,
म्हणजे आपली विकत घेतली ती का घरच्याच मेंढराचे पिल्ली?
घरची घरची.
घरचे आहेत.
हा
हा, चालतंय, धन्यवाद.
हा.
नमस्कार.
राम राम.
काय काय आणलं आटपाडीत?
कुकरी
किती आहे ते?
6.
6 देवी. किती आलं तर द्यायचं काय किंमत?
हा, 9,000.
किंमत 9,000 येईल. किती आलं तर द्यायचं फायनल?
फायनल 8.5.
8.5. आपलं गाव कोणतं आलं?
हा, गारवड.
गाव कोणतं आलं आपलं? कुठलं कोणतं?
गारवड.
गारवाडी जाईल.
हा
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की आपला.
हा,
आपलं नाव काय? नाव आणि मोबाईल नंबर?
ताते साहेब. 96 96 89 28 95 72.
हा हा हा, तर चालतंय मित्रांनो, तुम्ही बघू शकता आटपाडी बाजारात अतिशय चांगले आहेत. आणि किती महिन्याचे पिल्ले आहे?
3 महिने.
3 महिन्याचे पिल्ले आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर यांच्याशी संपर्क साधा. यांचा मोबाईल नंबर आपण दिला यावरती. धन्यवाद.
हा,
नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं आज आटपाडी बाजारात?
मेंढरा आणलं हो?
मेंढरं आणले तुम्ही?
होय, 5-6 आहे ती.
किती आहेत काय मेंढरं? 5-6 आहेत तुम्ही.
होय,
तर यांच्या किमती सांगाय कशा आहेत काय?
हे 1.25 लाखानं सांगते.
1.25 लाख एकाचे.
होय,
म्हणजे एवढं महाग कसं काय होईल?
ही माडग्याळ म्हणतात ते हे रागो आणि असे नाक आहे ते असं ह्याला म्हणतात.
म्हणजे माडग्या आहेत म्हणायचं.
होय,
आणि माडग्या कसं ओळखायचं म्हणजे आता एका नवीन माणसाने?
हे नाव का नाकावर असे डपले वानाने.
हां हां, म्हणजे नाक चांगला असेल तर किंमत चांगली आहे म्हणायचं.
होय होय होय,
बरं, आता हे दाताला कसे आहेत काय मेंढ्या?
हे दुसरं आहे ते.
दुसऱ्या देऊन म्हणजे काय गाभं नाही गेलेले आहेत, कसे आहेत काय?
होय. काय गाभणी आहे ती, काय येलेली आहे ती.
हा, म्हणजे काय गाभणी काय गेलेले आहेत?
होय.
आपलं गाव कोणतं आलं?
आपलं गाव हुलजंती.
फुलजंती.
होय.
आज आटपाडी बाजारात आलाय.
आटपाडी बाजार.
म्हणजे कोणकोणत्या बाजारात असा काय तुम्ही?
आटपाडी, सांगोला, madagyal, बागेवाडी, इंडी, सगळे बाजार असतात.
हा हा म्हणजे आपल्याला म्हणजे काय मेंढरा असतात विक्रीसाठी का बकरी वगैरे असते?
नाही, असते ते आपली मेंढर चांगली असते म्हणून फरक जातात.
हा, म्हणजे चांगली मेंढरा असतात विक्रीसाठी म्हणायचं.
होय होय, चव्हा.
बरं, आपलं मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर मला सांगायला नाही, तुम्हीच करायला ते.
म्हणजे मोबाईल नंबर बरं चालतं यांचा व्हिडिओवरती मोबाईल नंबर 98 60 10 43 99.
हां, घ्या घ्या घ्या.
तर मित्रांनो, यांचा हा मोबाईल नंबर आहे. जर कोणाला बकरी वगैरे किंवा मेंढरं जर खरेदी करायचे असतील, म्हणजे कर्नाटक भागातून जर कोणाला घ्यायचे असतील तर यांचा आपण मोबाईल नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही संपर्क करा आणि यांच्याशी कॉल करा.
चालतं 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 चालतं.
एकदम चांगली भेटते ना गॅरंटीची?
हो हो, नक्की नक्की. भीमू पुजारी म्हणा नाव.
आणि एकदम म्हणजे गॅरंटी देते त्यांनी, एकदा तुमच्या इथे येऊन एकदा बघून जाते, सगळे गॅरंटी वगैरे सगळं देते ते.
चालतं चालतं. नाव माझं भीमू पुजारी आहे बघ.
हा, यांचं नाव आहे भीमा पुजारी, यांचा मोबाईल नंबर आहे, यावरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा, कॉल करा आणि आपल्याला हवे तसा माल खरेदी करून जावा.
होय होय,
धन्यवाद.
चालतं चालतं. नमस्कार, धन्यवाद.
20-20 हजारांना सांगतोय.
20-20 हजार सांगताय किती महिने आहेत पिल्ली काय?
हम्म. पिल्ले 4-5 4-5 महिने येते ती.
जरा दात दाखव, दाताला कसे आहेत काय?
दाताला नाही त्या पिल्लं, दात लहान आहे ती.
म्हणजे आणि खट्ट आहेत म्हणा दाताला वगैरे.
हा, दाताला खट्टा आहे.
मेंढरासनी चालू होते का नाही? आणि म्हणजे आता चालू होते म्हणायचं.
आता चालू होते. हा,
हा, तर किती आलं तर त्याच्यात फायनल?
फायनल देऊ, पण कसं असतं, आपण सांगितलं पण आपल्याला कोण देत नाही त्यात.
तरी पण किती?
आळ्याचा 18 पर्यंत सोडू दे.
18 पर्यंत सोडायचं रे.
हा.
बरं, आपलं नाव काय आणि मोबाईल नंबर?
Prakash Gawade. मोबाईल नंबर 48 69 66 आणि 49.
हा, तर मित्रांनो, यांच्याकडे चांगली बकरी आहे आणि जर कोणाला पाहिजे असतील मेंढरांसाठी वगैरे, कोणाला शॉप म्हणून जर पाळायचे असतील तर यांचा आपण मोबाईल नंबर दिलेला आहे, या नंबरवर त्यांच्याशी कॉल करा आणि आपल्याला हवे तशी खरेदी करा. आपली व्यापारलांची त्या म्हणजे आता हे स्वतः व्यापारी असल्यामुळे ना तुम्हाला चांगली बकरी मिळतील ना, एकदम गॅरंटी मिळतील ना बकरी.
व्यापार लाईनची आहे ती. फुल खात्री देणार.
हा
कुठला मोठा बकरा दिला तरी खात्री देतो, बारका दिला तरी खात्री देतो. खोटा लागला का परत.
हा, संपूर्ण गॅरंटी देणार म्हणा.
फुल खात्री देणार त्याची.
दादा, काय सांगताय किंमत त्याची?
25,000.
25,000 सांगताय मी.
हा,
किती आलं तर दिलाय फायनल?
फायनल 20.
20 म्हणजे आपलं घरचा आहे का व्यापार लाईनचा आहे?
घरचं.
घरचा आहे. म्हणजे कोणत्या बकरीच फायदा आहे काय?
हे मा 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 मागल्या बकऱ्याचे म्हणजे.
म्हणजे madagyal बकरी आहे म्हणायचं. तर किती आलं तर देणार आहे फायनल काय?
फायनल 20.
20 फायनल 20. किती महिन्याचा आहे पिल्लू?
3.
3 महिन्याचा आहे. बरं, आपलं गाव कोणतं आलं?
मासावाडी.
मासावडीचं आहे. आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
होय.
सांगा की मग जरा मोबाईल नंबर.
93 24 58 48 07.
हा हा, तर चालतंय मित्रांनो, बघू शकता एकदम चांगलं बकरा आहे. आता मेंढरासनी चालू आहे का नाही आणि काय?
नाही, अजून नाही चालू.
नाही होय. चांगलं बकरा आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर यांच्याशी आपण संपर्क करा आणि आपल्या आपण खरेदी करू शकता यांच्याकडून बकरा. नमस्कार,
नमस्कार.
काय सांगितलं यांचं?
त्यांचं सांगतोय 7.5 ने.
7.5 सांगतोय.
हा.
किती आलं तर द्यायच्यात काय?
हा,
कशी सांगताय, कसं द्यायचं फायनल?
सांगितलंय 7.5 ने देऊया.
7.5 मध्ये.
हा, कमी जादा करू.
पिल्ले किती आहेत पिल्ले?
हे पिला आहे 17.
17 आहेत.
हो.
बकरे किती आहेत काय?
त्यात आहे त्या 2-3 मागे त्या, बाकी नर आहेत.
हा, बाकी सगळे बकरा आहेत.
हा,
म्हणजे आपली व्यापार लाईनची ते घरचीच आहे ते,
व्यापारला नाही.
म्हणजे व्यापार लाईनचं आहे म्हणायचं.
हा,
कोण कोणत्या बाजारात असता काय?
आटपाडी, लोणंद, भिगवण, नाकलूज, नातुरते, राशन.
हा हा, म्हणजे प्रत्येक बाजार असता म्हणायचं.
हा,
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
बापू राणे, पिंपरी, 9359825715.
हा हा हा. तर मित्रांनो, जर कोणाला बकरी वगैरे जर पाहिजे असतील तर यांच्याकडे एकदम गॅरंटीज मिळतील. आणि म्हणजे कटिंगसाठी माल जातो का पाळायला?
पाहायला.
म्हणजे पाळायला येते मला सगळे. म्हणजे ना इजापुरी बकरी आहेत.
पाळू.
जर कोणाला पाहिजे असतील तर यांच्या जे आपण नंबर दिला त्या नंबरवरती कॉल करा आणि आपल्याला हवे तसे माल खरेदी करा. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आटपाडी बाजारात काय आणले?
मेंढ्या आणले ते.
किती आहेत काय मेंढ्या?
मेंढ्या 13, मेंढ्या 13 पिला इथे.
13 मेंढ्या 13 पिल्ले आहेत.
हा, गाभण एक आहे.
काय गाभण आहे किती आहे काय? एक गाभण आहे आणि बाकी सगळे आलेले त्या.
हा, एक गाभण आहे. सगळे आलेले ते.
हा, तर कितीला द्यायचा काय?
21,000 द्यायचे ते.
21,000 आणि काय समोर आलं तर काय कमी जास्त कमी जास्त दिल्या जातील.
हो, बोलू काय ते कमी जास्त होईल की. होय. हा,
गाव कोणतं आलं तुमचं?
जऱ्यापाशी पारेकरवाडी.
हा, म्हणजे पारेकरवाडी जाऊ.
हा, पारेकरवाडी.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा की.
घ्या की नंबर.
सांगा की.
74 98 24 96 19.
74 98 24 96 21 19.
हां, 19. हां, 19.
तर चालतं मित्रांनो, ह्यांच्याकडं चांगल्या मेंढ्या द्या, ह्यांच्या जे संपर्क साधा. आणि कोणती जात आली म्हणा मेंढ्यांची?
ही माडी गळाली.
माडग्याळ म्हणजे विजापुरी क्रॉस.
हा, विजयपूर.
तरी फायनल कशा द्यायच्यात काय?
देऊ की हिशोबान मग गिऱ्हाईकाला मी मग.
हिशोबान काय समोर आल्यानंतर म्हणजे आपला व्यापार असतोय का?
हां, समोर आल्यानंतर. हा, व्यापारच आहे.
व्यापारच आहे.
हो, व्यापार आहे.
चालतंय. पाहुणं काय सांगितले?
तुला 27,000 सांगतो.
27. किती आलं तर द्यायला याला?
25 आलं तर देतो की.
25 आलं तर द्यायला.
हा, पारेकरवाडी.
आपलं गाव कोणतं? पारेकरवाडी.
हा,
हे कसं कसं आहे काय दाताला वगैरे बकरा?
दात नाही लावला.
म्हणजे आम्ही गाजत आहे. किती महिन्याचा पिल्लो?
आदत असं नाही का 8-9 महिन्याचं असेल.
मेंढरासने चालू झालाय का?
चालू झालाय, चालू झालाय, मोराला चालू आहे.
हा, तरी पण किती आलं तर द्यायला फायनल?
बघू ना गिरायक म्हणा आता गिरायक कसं मागतंय कसं.
तरी पण आपला म्हणजे आपल्या सोशल मीडियातल्या वगैरे मित्रांनी सांगा किती आलं तर द्यायला फायनल?
23,000 आलं तर तेच.
23,000. म्हणजे आता हे माडग्याळ ना, मग आता माडग्याळ कसा ओळखाय बाबा एका नवीन पोरांना जर ओळखायचं झालं तर?
हा, मार गेला. डप्पा कलर लांबडा असा दावा खायचा.
हा, आणि ते नाकाचा काय विषय असतो की तो?
नाकाचं नाक असं पाहिजे.
हा, म्हणजे बकरा लांबता आणि कलर
लांबटा कलर डपळा असा विषय असतो.
हा.
आणि त्याची पिल्ले वगैरे कशी पडते ते बघू.
पिलं चांगली असते, पिलाच काय नाही, पिला मग होती.
हा, तर आपल्या गावाला मोबाईल नंबर सांगा जरा, आपल्या गावाचं नाव
गावाला पारेकरवाडी,
आणि आपलं नाव
नाव लाला डोंबाळे.
आणि आपला मोबाईल नंबर
अरे मोबाईल नंबर आहे मला, आहे माझ्याकडे.
सांगा जरा मोबाईल नंबर.
पांडा आहे, पांडा सांग मोबाईल नंबर.
ही आपला आटपाडी बाजार आहे, तर जर कोणाला बकरी वगैरे पाहिजे असतील तर बकरी चांगली भेटतील. आणि तुम्ही जर आलात कुठून जर आटपाडी बाजारामध्ये तर एकदा येऊन आपल्या आटपाडी बाजारात एकदा माल खरेदी करून जावा.
बोला की.
9.5 नी.
चाल
नाही सानी येते ते राजी व्यवस्थित मागा बकरी हिच्या पोरी येते ही. हिच्या पोरी माल कुठला बघचा करा, माल सगळा बघा.
लावड किती
लावरे तर 5 आहे, 4 आहे त्या.
सगळी बकरी आहे.
हा सगळी बकरी येते मग.
6.5 द्या.
6.5 नाही का? 6.5 माल आहे का? 6.5चा माल आहे का सांगा. असता तर दिला असता लगेच तुम्हाला.
हो
पोरगड द्या. हो देता पोरगा.
मग कसं देता?
बोला व्यवहारांतर त्यांनी.
7,000 द्या. 7,000
7,000 नाही ते मिळायची बकरी. 7 नाही मिळायची. माल चांगला हिच्या पुरे ह्याला काय नाही, 3 महिन्यात डबल पैसे होते त्याचं. 3 महिन्यात डबल पैसे याचा विषय नाही काय नाही.
देता कसे?
म्हणलं मी तुम्हाला 8,500 रुपयांनी 9.5 राहिले, 8.5 देऊ बा फिक्स. चांगली कोकरी येते, कोकऱ्यांचा काय विषय नाही यात.
7,250 द्या.
हाय 7.25 नाही येत भावना.
हा
बकरीला आमच्या येते पिंपरीची बकरी येते.
हो द्या 7.25 द्या.
हा नाही 7.25 नाही म्हणून म्हणलं त्याला.
मग
म्हणले 8,250 रुपये न्या,
नाही
200 कमी 8 न्या. चला आता कोणीतरी मग घेणारच आहे. आता बघितलं इथं म्हणल्यावर काय नाही घरनं बकरी जाते आमच्या मग शेडमधनं बकरी जाते ती आमची विषय नाही काय त्याला.
द्या 7,500 द्या. द्या
आणि नाही शेवट नाही नाही 7.5 नाही नाही 7.5 येत नाही बकरी.
7.5 द्या.
बकरी लांब बकरी येते नाही पाहुणं राव कसं देता सांगा की तुम्ही एका सर बोलायचं म्हणलं तुम्ही व्हिडिओ मध्ये निघणार कसं असं करा हिशेबान बोला. हा हिशेबान बोला राव, असं नाही ना. डबल पैसे होते 3 महिन्यात डबल पैसे द्यायचं नाही तर.
द्या जावा.
हा एक एक बकरी नाही, एक एक बकऱ्यातलं 10, 12, 15 हजार निघते या 3 महिन्यात 15,000.
बाद झालं का बाया?
चारावं लागते मग बिगर चारता राहते ते का चारा.
कशी?
हा.
चालेल.